नेसरी गावात गुरुवारी वाहतूक कोंडीचा प्रश्न गंभीर. वाहतूक पोलिसांची नियुक्ती न केल्यास गाव बंद आंदोलनाचा इशारा. नेसरीतील नागरिकांचा पोलिसांच्या उदासीनतेवर सवाल. नेसरी गावातील वाहतूक कोंडी आणि पोलिसांची उदासीनता याविरोधात गावकऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. आठवडी बाजाराच्या दिवशी गुरुवारी होणाऱ्या प्रचंड वाहतूक कोंडीमुळे व्यापारी, विक्रेते, ग्राहक आणि गावातील नागरिकांना अडचणींचा सामना करावा लागत आहे. याबाबत वारंवार नेसरी पोलीस ठाण्याला निवेदन देऊनही कोणतीही उपाययोजना करण्यात आली नसल्याचा गावकऱ्यांचा आरोप आहे. नेसरी हे गडहिंग्लज, आजरा आणि चंदगड या तीन तालुक्यांच्या मध्यवर्ती ठिकाणी असून येथे पस्तीस ते चाळीस खेड्यांची बाजारपेठ आहे. याशिवाय शासकीय कार्यालये, शाळा, महाविद्यालये, बँका आणि पतसंस्था असल्याने दररोज येथे मोठ्या प्रमाणात रहदारी असते. आठवडी बाजाराच्या दिवशी वाहतूक कोंडीचा प्रश्न अधिकच गंभीर बनतो. बस स्थानक परिसरात अनधिकृत पार्किंग आणि भरधाव जाणारी वाहने यामुळे अपघातांची भीती व्यक्त केली जात आहे. वाहतूक नियंत्रणासाठी कायमस्वरूपी गणवेशधारी वाहतूक पोलिसाची नियुक्ती करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांनी उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडे निवेदनाद्वारे केली आहे. नेसरी पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांकडून वारंवार तक्रार करूनही कोणतीही ठोस कारवाई होत नसल्याने गावकऱ्यांमध्ये नाराजी आहे. एखादा मोठा अपघात घडल्याशिवाय पोलीस प्रशासन जागं होणार का, असा सवाल नागरिकांनी केला आहे. गावकऱ्यांनी यावर त्वरित तोडगा काढण्याची मागणी केली असून मागण्या पूर्ण न झाल्यास गावबंद आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे.